शिवसेनेत पक्षप्रवेश केलेले माजी आमदार राजन साळवी आता आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. राजनजी, तुमचा पक्षप्रवेश झालेला आहे, पक्षप्रवेश करण्यास उशीर झालाय का?
गेले 38 वर्ष मी शिवसेना पक्षाचं काम करतोय, त्यामुळे मला नक्की खात्री आहे की मला उशीर झालेला नाही. योग्य वेळी योग्य निर्णय घेणं ही एक राजकारणामधली खेळी असते आणि मग ज्यावेळेला योग्य वेळी मला वाटलं की आज आपण निर्णय घ्यायला पाहिजे त्यावेळेला मी तो निर्णय घेतला आणि मी आज एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये पुन्हा एकदा येऊन वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धनुष्यबाण ह्याला स्मरून मी आजपासून शिवसेना पक्षामध्ये आलेला आहे.
विधानसभा निवडणुका पार पडलेल्या आहेत. विधानसभा निवडणूक तुमचा लांजा राजापूर विधानसभा मतदारसंघात पराभव झाला. जर का विधानसभा निवडणुकीआधी तुम्ही पक्षप्रवेश केला असता तर आज तुम्ही विद्यमान आमदार असता.
मी काय बोललो, योग्य वेळी योग्य निर्णय. त्यावेळेला मला वाटलं नव्हतं की मी प्रवेश करावा असं. ज्या दिवशी मला माझ्या मनाने सांगितलं की आजच्या पराभवाला कारणीभूत ही शिवसेनेचे नेते मंडळी आहेत, माझ्या घरातल्या माणसांनीच माझा पराभव केला, याचं दुःख याची वेदना मला आहे आणि म्हणून मी निर्णय घेतला की आज रोजी आपल्याला ह्या पक्षात थांबता येणार नाही, थांबून चालणार नाही, भविष्यातल्या कालखंडामध्ये आपल्याला मार्गक्रमण करावं लागेल आणि म्हणून मी तो एकनाथ नेतृत्वाखाली हा निर्णय घेतलेला आहे. मी अत्यंत समाधानी आनंदी आहे.
कोण घरातली माणसे ज्यांच्यामुळे तुमचा पराभव झाला, कोण आहेत?
मी सांगितलं आपल्याला ना, शिवसेना पक्षामधले शिवसेनेचे माजी खासदार नेते विनायक राऊत आणि त्यांची सर्व टीम, त्यांनी माझ्या विरोधामध्ये काम केलं आणि म्हणून मला पराभव सामना झाला, हे मला दुःख आहे.
विनायक राऊतांनी प्रतिक्रिया तुमच्यावर टीका देखील केलेली आहे, तुम्ही इथे पक्षप्रवेश करताय.
सांगा ना काय केली, सांगा ठिकाणा.
त्यांनी केले की तुम्ही सामंतांच्या घरचे नोकर आहात, त्यांचे नोकर म्हणून त्यांचे तिकडे पक्षप्रवेश होत आहेत.
सामंतांचा मी नोकर असायचं कारणच नाहीये. सामंतांच्या विरुद्ध लढलो होतो त्या ठिकाणी. आज नाही म्हटलं तरी जिल्ह्यामध्ये माझं वेगळं वलय आहे, मी त्या ठिकाणी जिल्हाप्रमुख म्हणून काम केलेलं आहे, रत्नागिरीमध्ये काम केलेलं आहे. त्या सामंतांचा मी नोकर, की सामंताचा कोण याचा काही संबंध होऊ शकत नाही. माझा विश्वास हा एकनाथ शिंदे साहेबांवरती असल्यामुळे मी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. जे विनायक राऊत जे बोलले तर त्यांच्या पद्धतीने बोलले असतील.
तुमचा पक्षप्रवेश झालेला, मात्र पक्षप्रवेशाने तुमच्यावर जबाबदारी काय देण्यात आली आता पक्षाकडनं, शिवसेनेकडनं?
मग माझ्या नावासमोर rajan salvi आमदार म्हणून लागलेला आहे. आज मी अत्यंत समाधानी आहे. भविष्यातल्या कालखंडामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये 100% शिवसेना करायची, चांगलं संघटन कौशल्य करायचं, संघटन माझा विश्वास असल्यामुळे भविष्यातल्या कालखंडामध्ये शिंदे साहेब स्वतः मला जबाबदारी देतील, त्यावेळेला निश्चितपणे मी चांगलं काम करेन हा मी विश्वास व्यक्त करतो.
धन्यवाद. तुम्ही News18 लोकशी बोला. न्यूज गणेश काळेसह उदय जाधव, news18 lokmat.